मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा पडण्यास कारणीभूत असणाऱ्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करा. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर दोन हजार तेवीस साली उद्घाटन केलेल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा केवळ सहा महिन्यात कोसळल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. छत्रपती शिवरायांनी समाजातील व सर्व जाती धर्मातील मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं. तसेच त्यांनी बांधलेले किल्ले व पूल हे आजसुद्धा सुयोग्य स्थितीत आहेत. परंतु आठ महिन्यापूर्वी उद्घाटन केलेल्या आमच्या रा राजांचा पुतळा भ्रष्ट शासन व गुत्तेदारांनी स सदर पुतळा उभा करत असताना संगनमतानं केलेल्या हलगर्जीपणामुळंच सदरची घटना घडली आहे, जी निंदनीय आहे. तरी सदर निवेदनाद्वारे आपणास कळण्यात येतं की आपण हे निवेदन आपल्यामार्फत शासन दरबारी कळवावं. पुतळा उभा करण्यास व पडण्यास कारणीभूत असणाऱ्यावर सर्व दोषीवर तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, अन्यथा सामाजिक उद उद्रेक होऊन फार मोठं आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही शासनाची असेल, याची नोंद घ्यावी, अशी मागणी सकल मराठा समाज औसा तालुक्याच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार रोजी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे प्रदीप मोरे, ॲडव्होकेट श्याम मोरे, पुरुषोत्तम नलगे, नागेश मु मुंगळे, गोपाल धानुरे, बालाजी साळुंके, सूर्यकांत शिंदे, ज्ञानेश्वर जाधव, ज्ञानेश्वर सुरवसे, अक्षय जाधव, जनार्दन मोरे, पांडुरंग माळी, विकास गवळी, धीरज थोरात, आकाश माने, भीमा इंगळे, नरसिंग एडोळे, आनंद भोसले, दिनकर चव्हाण, नामदेव जवळगे, आकाश गवळी, कैलास मुंगळे, परमेश्वर सुरवसे, नरसिंग माने, बाळासाहेब हासुरे, बाळासाहेब थोरात, बाबासाहेब थोरात, विपुल पाटील, अक्षय नागरसोगे यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
दिला आपण.
आज सदरचं निवेदन हे मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, तो पुतळा निकृष्ट दर्जाचा तयार केल्यामुळं पडलेला आहे. केवळ आठ महिन्यातच उद्घाटन झाल्यापासून तो पुतळा पडलेला आहे. म्हणून आम्ही निष्क्रिय शासनाच्या विरुद्ध संबंधितावर कठोर कारवाई करावी म्हणून हे सकल शिवप्रेमींच्या वतीनं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.